सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, आता कांद्याला चांगली चमक आली आहे असं म्हणावे लागेल. त्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दोन रुपये मिळणार आहे. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तीन हजार दोनशे ऐंशी क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये. यानंतर मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती नऊशे सत्तर क्विंटल. मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती एकोणीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार सॉरी सात हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सोळा हजार सातशे शहाण्णव क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सातशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार एकशे नव्वद क्विंटल. सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल.
यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकवीस हजार दोनशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे ना नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार पाचशे पंधरा क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार एकशे शहाऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार पाचशे तेवीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती वीस हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतर वैजापूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार नऊशे बत्तीस क्विंटल. वैजापूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.